बघा, कविता सादर करतोय, तुम्हाला पटते का नाही, अगदी थोडीशी वेगळ्या स्वरूपाची आहे. घर्मस्नान घालते ही चैत्री, घर्मस्नान घालते ही चैत्री, कासावीस करुणी जपते मैत्री, कासावीस करुणी जपते मैत्री, आंतरबाह्य शुद्ध करते तनाची जंत्री. म्हणजे उन्हाळ्यामुळं आपल्याला घाम येतो आणि एकमेव ऋतू असा आहे की ह्याच्यामध्ये बाकीचं काही सुचत नाही, म्हणून पुढं दिलंय अंगार तप्त होते ही धरित्री, अंगार तप्त होते ही धरित्री, वृद्धत्वाची कात झटकते ही चैत्री, वृद्धत्वाची कात झटकते ही चैत्री, नवचैतन्याची वात लावते ही चैत्री, नवचैतन्याची वात लावते ही चैत्री, धगीवर मात करते ही चैत्री, धगीवर मात करते ही चैत्री, वृक्ष छायेला साथ देते ही चैत्री, वृक्ष छायेला साथ देते ही चैत्री. आता थोडासा पुढच्या ह्याच्यात थोडासा वेगळा अँगल घेतलाय. घामाने स्नान घालुनी तन करी गारे गार, सृष्टीस फोडुनी पालवी नारीश शृंगार. गुढीपाडवा असतो. घामाने स्नान घालुनी तन करी गारे गार, सृष्टीत सृष्टीस फोडुनी पालवी नारीस करी शृंगार, जणू भासे हा वापशाचा अंगार, जणू भासे हा वापशाचा अंगार, शेती माती सह सृष्टी, शेती माती सह ही सृष्टी हिरवीगार. इथं रविराजांना घेतलंय ह्याच्यामध्ये. आणि पुढचं कडवं अजून हे आहे, संगमाविन चैत्र बदली सतरा साड्या. संगमाविन खूप महत्वाचं आहे तुमच्या ह्याच्यासाठी. संगमाविन चैत्र बदली सतरा साड्या, तृप्ती विण मैत्र, तृप्ती वन मैत्र बदली सतरा गाड्या, जलरंगाला चैत्र बदली सतरा होड्या, जलतरंगाला चैत्र बदली सतरा होड्या, ऋणानुबंधाला गोत्र बदली सतरा नाड्या, ऋणानुबंधाला गोत्र बदली सतरा नाड्या. लग्नही होतेत ना ह्या महिन्यात. तनाची लाही होते तळपायाची आग, तनाची लाही होते तळपायाची आग, अंगार फुलतो मणी नसता राग, अंगार फुलतो मणी नसता राग, तृप्ती होते जीवात्मे पिवणी आंबील साग. प्रत्येकाचा कुलाचार असतो आणि त्याच्यामध्ये उन्हाची धग कमी करण्यासाठी म्हणून आपण घरोघरात आंबील करतो. तृप्ती होते जीवात्मे पिवणी आंबील साग, नववर्षाचा नवहर्षाचा साग स्वागत करतो हा नाग. परत याच्याशिवाय थोडीशी वेगळी कलाटणी घेतलेली आहे, थोडीशी प्रत्येक कडव्यात वेगवेगळी आहे, ते तुम्हाला जाणवतच असेल.
गलित गात्री देई चैतन्य. गलित गात्र म्हणजे गात्र म्हणजे अवयव आहे आणि सगळे अवयव ज्यावेळेस हे होतात, आता सगळ्यांना उशीर होतोय तोही हाच आहे. गलित गात्री देई चैतन्य त्यास म्हणती चैत्र, चरित्रे न देई दैन्य, चरित्री न देई दैन्य. एवढा उकाडा एवढं हे आहे तरी सुद्धा चरित्र शाबूत ठेवणारा हा महिना आहे, लक्षात घ्या. त्यास म्हणती परमपवित्र, आटला झरा जगती वन्य, त्यास म्हणती ऋतुसत्र, त्यास म्हणती ऋतुसत्र, शती सोसुणी राहती नगण्य, त्यास म्हणती शकसूत्र. आपण मराठी वर्षाला शक असं म्हणतो, त्यामुळं ते दिलं शती सोसुणी राहती नगण्य, त्यास म्हणती शकसूत्र. कातन टाकुनी तिळमात्र तनास करती पवित्र, कातन टाकुनी तिळमात्र तनास करती पवित्र, विरजणी झटकुणी गात्र अनुबंधे वाढवी गोत्र, विरजणी झटकुणी गात्र अनुबंधे वाढवी गोत्र, रंग रंगवुणी चित्र शुद्ध ठेविती चरित्र, रंग रंगवुणी चित्र शुद्ध ठेविती चरित्र, लग्न जुळवुणी पात्र वंशी धरिती छत्र, लग्न जुळवुणी पात्र वंशी धरिती छत्र, देही वाढवुणी पित्त. उन्हामुळं पित्त शरीरात वाढतं आणि पित्त वाढल्यानंतर आरोग्य बिघडतं किंवा तापमान हे होतं. देही वाढवुणी पित्त चैत्र आटवी नत्र, म्हणजे युरिया शरीरातला पूर्ण कमी होतं, लघवी लागत नाही, असा त्याचा अर्थ थोडक्यात लक्षात घ्या. देही वाढवुणी पित्त चैत्र आटवी नत्र, मनी हाटवुणी चित्त निद्रा वाढवी मात्र. चित्त कुठेही लागत नाही, मात्र झोप चांगली लागते. आता अशा पद्धतीचा आगळा वेगळा महिना आहे. मनी हाटवुणी चित्त निद्रा वाढवी मात्र, चलनी वाढवुणी वित्त फुगा नटवी सूत्र. महागाईचं जे सूत्र आहे तेही ह्याच महिन्यात वाढतं, लक्षात घ्या सृष्टीतलं. चलनी वाढवुणी वित्त फुगा नटवी सूत्र, धगी विसरुणी जडत्व चैत्र बा बटवी शास्त्र. चैत्राचे शास्त्राची बटवी पण ह्याच का काळामध्ये खोलली जाते. अशा टाईपमध्ये फक्त चैत्र महिन्यावर ही मी कविता सादर केली आहे. तुम्हाला कदाचित पटली असेल तर हे करतो, कारण खूप मोठी आहे आणि सगळ्यांना उशीर होईल पूर्ण हे करायला.